लोह आणि कॅल्शियमने भरपूर असलेल्या नाचणीचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश नक्कीच केला पाहिजे. नमस्कार, आपले मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नाचणीपासून घावन तयार करणार आहोत. तर हे जे घावन आहे हे अगदी पाच मिनिटांमध्ये बनून तयार होतं, त्यामुळे सकाळी घाईच्या वेळेस तुम्ही हा नाश्ता अगदी सहज बनवू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे. याच्यामध्ये आपण फक्त नाचणी, मीठ आणि पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्यापासून आपण हे जे घावणं आहे ते बनवलेले आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी एक चटणी देखील दाखवलेली आहे. तर लगेचच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा वाटीसाठी आपण दीड वाटी इतकं पाणी वापरणार आहोत. आपल्याला हे जे पीठ आहे ते अतिशय पातळ असं भिजवायचं असतं, तर त्याच्यामुळे अर्धा वाटीसाठी दीड वाटी पाण्याचं प्रमाण हे एकदम परफेक्ट असं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून याचं अगदी छान बॅटर तयार करून घेऊ. याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या राहता कामा नये. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं नाचणीचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवू आणि या डोसासोबत खाण्यासाठी एक शेंगदाण्याची झटपट अशी चटणी देखील तयार करू. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी बारीक गॅसवर छान खरपूस भाजून घेतले आणि त्याची जी सालं आहे ती सालं मी काढून टाकलेली आहे. तर हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. त्यासोबतच छोटी वाटी भरून मी इथे डाळी घेतलेल्या आहे. ज्या फुटाण्याच्या डाळी असतात किंवा डाळवं आपण त्याला म्हणतो, ते डाळी आपण याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे तिखटपणासाठी आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता आपण झाकण लावून याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. पेस्ट करताना मी याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील घालणार आहे. तर आपली चटणी तयार आहे. झटपट याच्यावर आपण तडका देखील तयार करू. तर इथे मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, जिरे, मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडले की मग याच्यामध्ये मी अर्धा चमचा पांढरी आपली जी उडदाची डाळ असते ती डाळ घातलेली आहे. लाल सुक्या मिरच्या घातल्या आहे आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आणि मस्त अशी आपली फोडणी देखील तयार आहे. ही आपण त्या चटणीवर घालून घेऊ. आणि अगदी मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी देखील खाण्यासाठी तयार आहे. आणि लगेचच आता आपण घावन देखील तयार करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता पीठ आपण थोडा वेळ झाकून ठेवल्यामुळे नाचणी जी आहे ती तळाला बसलेली आहे आणि वरती पाण्याचा थर जमा झाला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस घावन टाकण्याच्या आधी तुम्हाला ही जी नाचणी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. घावणाला छान चव यावी यासाठी मी लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून तो याच्यामध्ये घातला आहे. हे टोटली ऑप्शनल आहे, हे तुम्ही नाही नाही घातलं तरी देखील चालेल. तसंच चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि व्यवस्थित आपण बॅटर मिक्स करून घेऊ.
तर आता जेव्हा आपण हे घावन तयार करतो तर शक्यतो नॉनस्टिक तवाच यूज करा किंवा बिडाचा तवा तुम्ही यूज करू शकता. साध्या लोखंडी तव्यावर हे घावन तव्याला चिटकून बसतात, ते व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यामुळे नॉनस्टिकचा जर तुमच्याकडे तवा असेल तर नॉनस्टिकवरच हे घावन करा, नॉनस्टिकवरच हे अगदी व्यवस्थित बनून तयार होतात. तर तव्याचं जे टेम्परेचर आहे ते अगदी व्यवस्थित असलं पाहिजे. तवा खूप गरमही नाही, गरमही नको आहे आणि खूप थंड देखील नको आहे. तर तुम्ही पाण्याचा असं शिंपडा मारल्यानंतर पाण्याचे जे बबल्स तयार होतात ते अगदी छोट्या साईजचे बबल्स तयार झाले पाहिजे. जर मोठ्या साईजचे बबल तयार होत असतील म्हणजे तवा तुमचा खूप जास्त गरम आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे तवा व्यवस्थित मध्यम गरम करून घेतलेला आहे. आणि याच्यावर मी आत्ता तेल टाकणार नाहीये, बिना तेलाचं देखील तुम्ही हे घावन अगदी बनवू शक-, नॉनस्टिकवर हे घावन बिना तेलाचं देखील बनतं. याच्यावर बॅटर टाकण्यापूर्वी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे नागली जी तळाला बसलेली असेल ती व्यवस्थित आपल्या बॅटरमध्ये मिक्स होईल आणि मग आपण हे बॅटर तव्यावर छान पसरवून घेणार आहोत. अगदी सोपं आहे हे पसरवणं, तुम्ही बघू शकताय. पातळ असा आपण याचा थर व्यवस्थित तव्यावर पसरवून घेतलेला आहे. आता नागली थोडीशी शिजली की मग वरून तुम्ही याच्यावर तेल किंवा तूप टाकू शकता आणि जर तुम्ही डाएटवर असाल तर तुम्ही याच्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर नाही केला तरी देखील घावन अगदी व्यवस्थित तव्यापासून वेगळे होतील. तर मी इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे वरून आणि एक दोन तीन मिनिटात तुम्ही बघू शकताय तव्याच्या ज्या कडा आहेत त्या सुटायला लागलेल्या आहेत आणि मस्त असं आपलं जे घावन आहे ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे आपण एकाच बाजूने फक्त शिजवून घेणार आहोत, दुसऱ्या बाजूने याला शिजवायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळीदार असं आपलं जे घावन आहे ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर गरम गरम हे जे घावणं आहेत शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप मस्त लागतात. नाचणीपासून बनलेलं आहे त्याच्यामुळे लोह आणि कॅल्शियम याच्यापासून आपल्याला मिळेल. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. सेम पद्धतीने हे दुसरं घावन देखील मी बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त जाळीदार हे घावन आपलं तयार झालंय. अतिशय कुरकुरीत हे घावन तयार होतं, खायला तर खूप छान लागतं. तेव्हा तुम्ही देखील हे नाचणीचे घावणं घरी नक्की ट्राय करून बघा. अतिशय सोपी, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज aaple marathi kitchen आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.